त्रेतायुगात गौतम ऋषी ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आश्रमात तप करत होते. त्यांच्या आश्रमात शेती, गोशाळा आणि सत्ययज्ञ होत. इतर ऋषींना त्यांचा मान वाढलेला पाहून मत्सर झाला. त्यांनी कपटाने त्यांच्या गोठ्यात एक मरणासन्न गाय सोडली. गौतम ऋषी पाणी आणायला गेले तेव्हा गायीचा मृत्यू झाला. त्यामुळे गौतमाने गोहत्या केली असा खोटा आरोप झाला. पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. सहस्र शिवलिंगे स्वतः हातांनी घडवून प्रदक्षिणा केली. प्रसन्न होऊन शंकर प्रकट झाले. गौतमांनी विनवणी केली की माझे पाप धुवून टाका आणि लोकांच्या कल्याणासाठी गंगा येथे आणा. शंकरांनी जटांमधून गंगेला सोडले, तीच गोदावरी झाली. गंगेला मुक्तपणे वाहण्यासाठी शंकरांनी तिला ब्रह्मगिरी पर्वतावरून खाली पाठवले. आजही ब्रह्मगिरी प्रदक्षिणा अत्यंत पुण्यकारक मानली जाते. संपूर्ण प्रदक्षिणा म्हणजे गोदावरीच्या उगमस्थानी जाऊन गौतम ऋषींच्या तपस्थळाचा साक्षात्कार होतो, पापक्षालन होते आणि मोक्षलाभ होतो असे श्रद्धाळू मानतात. अशाच पौराणिक आणि भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी लाईक, शेअर करा आणि ShravanVedika सबस्क्राईब करा. त्रेतायुगात गौतम ऋषी ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आश्रमात तप करत होते. त्यांच्या आश्रमात शेती, गोशाळा आणि सत्ययज्ञ होत. इतर ऋषींना त्यांचा मान वाढलेला पाहून मत्सर झाला. त्यांनी कपटाने त्यांच्या गोठ्यात एक मरणासन्न गाय सोडली. गौतम ऋषी पाणी आणायला गेले तेव्हा गायीचा मृत्यू झाला. त्यामुळे गौतमाने गोहत्या केली असा खोटा आरोप झाला. पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. सहस्र शिवलिंगे स्वतः हातांनी घडवून प्रदक्षिणा केली. प्रसन्न होऊन शंकर प्रकट झाले. गौतमांनी विनवणी केली की माझे पाप धुवून टाका आणि लोकांच्या कल्याणासाठी गंगा येथे आणा. शंकरांनी जटांमधून गंगेला सोडले, तीच गोदावरी झाली. गंगेला मुक्तपणे वाहण्यासाठी शंकरांनी तिला ब्रह्मगिरी पर्वतावरून खाली पाठवले. आजही ब्रह्मगिरी प्रदक्षिणा अत्यंत पुण्यकारक मानली जाते. संपूर्ण प्रदक्षिणा म्हणजे गोदावरीच्या उगमस्थानी जाऊन गौतम ऋषींच्या तपस्थळाचा साक्षात्कार होतो, पापक्षालन होते आणि मोक्षलाभ होतो असे श्रद्धाळू मानतात. अशाच पौराणिक आणि भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी लाईक, शेअर करा आणि ShravanVedika सबस्क्राईब करा.